शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये. हरभरा सिलेक्शन व्हरायटी. दोन ओळीतलं अंतर इथं 2.5 फूट आहे आणि एकरी आपण 20 किलो याप्रमाणे इथे शेतामध्ये माल टाकलेला आहे, म्हणजे बियाणं पेरलं. आणि दोन ओळीमध्ये 2.5 फूट ठेवून त्याला आपण PCT 410 याची आपण इथं बीज प्रक्रिया केली आणि खतामध्ये आपण याला 10-26-26 एकरी एक गोणी पेरलेली आहे. आणि पेरणी केल्यानंतर 4 घंटे आपण इथं स्प्रिंकलरनं पाणी दिलेलं आहे. 4 घंटे पाणी दिल्यानंतर साधारण 7 दिवसांनी परत आपण इथं 1-1 तास 1.5 तास अशा प्रकारे पाणी दिलं. आणि त्याच्यानंतर आता तो हरभरा जो आहे तो अशा प्रकारे इथं डेव्हलप झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं तण वाढलेलं आहे. तर तण वाढलं कुठलं, तर लांब पानाचं तण आपण इथं बघू शकता. त्याच्यानंतर गोल पानाचंसुद्धा आहे हे अशा प्रकारचं. तर अशा प्रकारे इथं गवत जे आहे तर हे चिलधावंडा आहे, लांब पानाचं आहे, सोयाबीनची झाडं आहेत इथं अशा प्रकारचं, म्हणजे मागच्या वर्षीचं सोयाबीन, कुठं दुधी पण आहे आणि भरपूर असं गवत म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं आहे इथं. आणि सध्या हरभरा जो आहे हे फुलावर आलेला आहे. तर फुलावर हरभरा येण्यापूर्वी आपल्याला त्याच्यानंतर जास्त फुलावर ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपल्याला इथं फुलांना विजा होणं, फांद्यांना विजा होणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्यापूर्वी आपण इथं जे निंदन, खुरपण, डवरणी, कोळपणी जी असते हे आपल्याला सर्वात महत्त्वाचं इथं करून घेणं आवश्यक असते. तर त्यासाठी आपण इथं आता आज इथं डवरणी करून साधारणतः 3-4 दिवस झाले आहेत. आणि त्याच्यानंतर थोडं कुठं कुठं गवत हे चिपकलेलं आहे, कारण त्याआधी आपण पाणी दिलं होतं. तर ते चिपकलेलं गवत जे आहे अशाला असंच आपल्याला इथं चिपकून आहे आणि ते जिवंत राहिलं. म्हणजे वखर त्याच्या वरून गेला किंवा खालून जरी गेला असेल तर मातीला पुन्हा ओलीला चिपकल्या गेलं. तर अशा प्रकारचं सर्व गवत हे काढून घ्यायची, जेणेकरून आपल्या पिकाला दिलेले खतही परिपूर्ण आपल्या पिकालाच मानली पाहिजे, हे तणानं खाल्ली नाही पाहिजे. आणि तणाने जर पिकं खाल्ली तर आपल्याला पाहिजे तेवढं दिलेलं अन्नद्रव्य आहे शेतीमध्ये आपल्या, ते पिकांना दिलेलं पीक न खाता हे तण खाते आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट आपल्या पिकाला मिळत नाहीत. तर यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं काय करायचं तर निंदन, खुरपणी, कोळपणी, डवरणी करून घ्यायची. आणि फुलं लागण्यापूर्वी म्हणजे फुलांना इजा होऊ नये, फुलं गळू नये, कळ्यांना इजा होऊ नये, फांद्यांना इजा होऊ नये, यासाठी हरभऱ्यात नंतर जायची गरज पडली नाही पाहिजे फुलं लागल्यानंतर. तर त्यासाठी आधीच फुलं लागायच्या आधीच आपण इथं डवरणी वगैरे खुरपणी, निंदन करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर कुठं कुठं फुल दिसायला आहे आता आपण इथं बघू शकता, इथं कुठं कुठं फुल आहे. तर असं फुल दिसायला की लगेच निंदन खुरपणी केल्यानंतर लगेच आपण इथं 2 दिवसामध्ये पाणी द्यायचं. पाणी यासाठी द्यायचं की पुन्हा पाणी आपल्याला साधारण 50% घाटे धरल्यानंतर आणि 50% फुलं असताना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थापन जर इथं केलं तर आपल्याला चांगले आणि भरपूर आपल्याला रिझल्ट येतील आणि आपलं उत्पादन हे भरपूर वाढेल. तर ही सिलेक्शन व्हरायटी आहे, याच्यापासून आपण दरवर्षी साधारणतः 12 ते 22-23पर्यंत उत्पादन घेणारी व्हरायटी आहे आणि त्यापासून उत्पादन भरपूर येते. आणि अशा व्हरायटीमध्ये आपण व्यवस्थापन नियोजन हे व्यवस्थित जर ठेवलं तर आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट इथं मिळून जातात. तर आता खुरपणी करते, आता इथं मर आपल्याला कुठल्याही या प्लॉटमध्ये कुठं दिसत नाही, कारण ही URB प्रक्रियायुक्त असल्यामुळे याला दुसरी कुठले अन्नद्रव्ये, म्हणजे टॉनिक वगैरे बुरशीनाशक वगैरे टाकायची गरज नाही, फक्त फुलापर्यंत लागेपर्यंत टाकू शकतो आपण. तर अशा प्रकारे जर व्यवस्थापन करायचं, नंतर इमामेक्टिनशिवाय काही फवारायची गरज नाही. तर आता इथं हे निंदन जे केलेलं आहे तर अशा प्रकारे पुंजाने बारीक बारीक करून इथं शेतामध्ये असे ठेवलेले आहे. आणि हे जे पुंजाने आहे ते उचलायची गरज नाही, कारण हे उन्हामुळं आता काय होते, हे परिपूर्ण हे वाळून जातात आणि वाळून गेल्यावर याचं सेंद्रिय खत कर्ब तयार होते. त्यासाठी हे असे शेतामध्ये ठेवून द्यायचे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपण इथं करू शकता. तर फुलावर हरभरा येण्यापूर्वी आपण इथं अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन देण्यास उत्कृष्ट अशा प्रकारे आपलं पीक जोमात वाढेल आणि चांगलं उत्पादन मिळेल.